इस्लाम धर्मातील पवित्र रमजान महिन्याचा सध्या शेवटचा आठवडा सुरू असून या निमित्ताने ठिकठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येत आहे. याच अनुषंगाने कल्याणच्या सूचकनाका परिसरात दरवर्षीप्रमाणे RPI आठवले गटाचे जिल्हा युवक कार्याध्यक्ष भारत सोनवणे यांच्यातर्फे भव्य इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. सामाजिक सौहार्द आणि जातीय सलोखा वाढावा या उद्देशाने आयोजित या इफ्तार पार्टीला यंदाही हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध समाजातील लोकांनी हजेरी लावली. या प्रसंगी गुरुवर्य अब्दुलभाई बाबाजी, कल्याणचे ACP Kalyanji Ghete, शिवसेनेचे माजी नगरसेवक नवीन गवळी, उमेश शेट्टी, माजी परिवहन सभापती मनोज चौधरी, समाजसेवक राजन दुबे, शेखर केदारे, प्रभाकर म्हात्रे, प्रवीण म्हात्रे, हाजी युसुफ खान, साहेब खान, इस्माईल पठाण, शमीम शेख आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी एकत्र मिळून इफ्तार पार्टीत सहभागी होत सामाजिक एकतेचा संदेश दिला. तसेच देशात शांतता व सौहार्द अबाधित राहो अशी प्रार्थनाही केली. यावेळी इफ्तार पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्व एक आहोत हा संदेश देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं आयोजक भारत सोनवणे यांनी म्हटलंय.
सबसे पहले पूरे शहरवासियों को, देशवासियों को रमज़ान की मुबारकबाद. और आज हर साल की तरह भारत भाई सोनवणे ने यहाँ पर अफ्तार पार्टी रखी, जिससे उनका हर साल ये पैगाम होता है, ये मैसेज देते हैं वो हिंदू मुस्लिम भाईचारगी का. तो यहाँ पे हर तबके के, हर धर्म के लोग आए, उनका तहे दिल से शुक्रिया. और भरत भाई ने हम सबको यहाँ पे इनवाइट किया, उनका भी तहे दिल से शुक्रिया.
सालाबादप्रमाणे यंदाही पवित्र रमजान ईदच्या सर्वांना प्रथम शुभेच्छा. मुस्लिम बांधवांचा हा सर्वात मोठा सण आहे आणि हा सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी आम्ही प्रत्येक वर्षीप्रमाणे मिळून करण्याचा प्रयत्न करतो. हा छोटासा प्रयत्न सर्व त्याच्यामध्ये राजकीय, सामाजिक सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी याच्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि हा कुठेतरी एक महाराष्ट्रभर नाही, देशभर असा मेसेज गेला पाहिजे, हम सब एक है. या देशावर कुठलंही संकट आलं तर आम्ही सगळे मिळून उभा आहोत, असा मेसेज देण्याचा आम्ही छोटासा या सूचक नाक्यामधून प्रयत्न करतो आणि हा प्रयत्न कुठेतरी सक्सेस होतो. असाच प्रत्येकाने गावोखेडी, प्रत्येक शहरामध्ये असं भाईचारा ठेवला तर कुठल्याही प्रकारचा कसलाही वादविवाद आपसमध्ये राहणार नाही. हाच मेसेज पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि नेहमी करत राहू. एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.